Sholay हा शब्द जरी उच्चारला ना तरी तुमच्या समोर उभी राहते जय वीरू यांची मैत्री, गब्बर सिंगची दहशत, ठाकूरची बदला घेण्याची वृत्ती, त्यातली गाणी, त्यांचे ऍक्शन सीन्स, त्यातलं इमोशन आणि बरंच काही. भारतीय सिनेमा इतिहासात घडलेला हा सर्वात ग्रेटेस्ट असा चित्रपट. आज 50 वर्ष झाली तरी शोलेची क्रेज काही कमी झालेली नाही.
कितने आदमी थे? एक एक को चुन चुन के मारूंगा. बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना.
हे कल्ट डायलॉग्स आजही लहानांपासून ते मोठ्यांच्या लक्षात आहेत. याच शोलेला ग्रेट बनवण्यासाठी काही मराठमोळ्या व्यक्तिमत्वांचाही हातभार लागला होता. त्यातले दोन तर तुम्हाला माहितच असतील, ते म्हणजे सचिन पिळगावकर आणि विजू खोटे. ही पात्र तुम्ही ऑन स्क्रीन पाहिलीच असतील, पण ऑफ स्क्रीन सुद्धा काही मराठी लोकांनी शोलेसाठी खूप योगदान दिले. आज आपण Sholay आणि मराठीचं हेच कनेक्शन जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर आधी आपण शोलेमधल्या दोन खास मराठी कलाकारांबद्दल जाणून घेऊया. पहिले म्हणजे सचिन पिळगावकर, ज्यांनी अहमदची भूमिका साकारली होती. शोलेच्या आधी सचिन यांनी 8 ते 10 हिंदी चित्रपटात काम केलं होतं. यासोबतच त्यांना 2 नॅशनल अवॉर्ड सुद्धा मिळाले होते. त्यामुळे त्यांच्या पाठीशी दांडगा अनुभव होताच आणि म्हणूनच हा खास रोल सचिन यांना मिळाला. शोलेमधले दुसरे मराठी कलाकार म्हणजे विजू खोटे. कालिया हे शोलेमधले एक खास पात्र. सरदार मैंने आपका नमक खाया है असं म्हणणारे विजू खोटे यांनीही बऱ्यापैकी हिंदी चित्रपटांमध्ये काम केलं होतं. शोलेमध्ये त्यांचा फक्त 7 मिनिटांचा स्क्रीन स्पेस होता, पण यासाठीच त्यांना त्या काळी 2500 इतकं मानधन मिळालं होतं. शोलेच्या यशामागचं आणखी एक मराठी नाव म्हणजे MS Shinde, म्हणजेच माधव शिंदे. शिंदे हे शोलेचे एडिटर होते आणि खास गोष्ट म्हणजे फिल्मफेअर अवॉर्ड्समध्ये शोलेला अनेक नॉमिनेशन्स मिळाले, पण अवॉर्ड फक्त एकच मिळाला, तो म्हणजे बेस्ट एडिटरचा, आणि तो मिळवून दिला MS Shinde या मराठी माणसाने. त्यांनी जवळपास 100 हिंदी चित्रपटांच्या एडिटिंगचं काम केलं, पण दुर्दैव म्हणजे त्यांचं अखेरचं आयुष्य अतिशय हलाखीच्या परिस्थितीत गेलं. 1995 नंतर त्यांनी एडिटिंगचं काम सोडलं. 2006 साली त्यांचं कॅन्सरमुळे निधन झालं. पण दरम्यानच्या काळात त्यांच्या मुलीच्या म्हणण्यानुसार आर्थिक परिस्थिती ढासळली असताना इंडस्ट्रीतून त्यांना कोणतीही मदत मिळाली नाही. इतकंच काय तर त्यांना कित्येक कामाचे पैसे सुद्धा मिळाले नव्हते. त्यामुळे शोलेला इतक्या उंचीवर नेणारा एडिटर मात्र फार बिकट परिस्थितीशी सामना करत गेला. आता शोलेचे आर्ट डिरेक्टर आणि प्रोडक्शन डिझायनर होते Ram Yedekar. खास गोष्ट म्हणजे त्यांनाही बेंगाल फिल्म जर्नलिस्ट असोसिएशन अवॉर्ड्समध्ये बेस्ट आर्ट डिरेक्शनचा अवॉर्ड मिळाला होता. त्यांनी गांधीसारख्या ऑस्कर विनिंग हॉलिवूड सिनेमासाठी सुद्धा आर्ट डिरेक्टर म्हणून काम केलं होतं.
शोलेच्या असिस्टंट डिरेक्टरपैकी एक होते शरद पालेकर, तसंच मेकअप आर्टिस्ट होते दिनू पांडू इंदुलकर. दुर्दैवाने त्यांचे एकही फोटो कुठेच अवेलेबल नाही. शोलेमुळे मराठी प्रेक्षकांनी सचिन पिळगावकर आणि विजू खोटे यांची पात्र लक्षात ठेवली, पण Behind the camera असणारी मराठी मंडळी फारशी कोणालाच माहिती नाही. त्यामुळे शोलेला ग्लोबल लेवलला पोहोचवण्यासाठी अतोनात मेहनत घेतलेली मराठी व्यक्तिमत्व प्रत्येक मराठी माणसाच्या लक्षात असावीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि फिल्म इंडस्ट्रीशी निगडीत अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.